मसालेवाले मसाले आले.
क्या है? तू जाताना सकाळी वेगळा टी शर्ट घालून गेली.
काळा टी शर्ट घालून गेलती आणि त्या प्रोग्रामला सगळ्यांना ट्रेडिशनल घालायचं होतं.
मग हे कोण? मग कोणाचा घातला?
मग हॉस्टेलमधल्या पोरीला घातला, ते जातच होते रूमवर. चलो.
तुम्ही म्हणता दारात आले की आका विचाराय, मग माझं तसं काही नसतं. हिडिओ बंद केलं विचारायचं तसं काही नसतं. मला डायरेक्ट दिसलं की सकाळी वेगळाच होता.
नाही, वेगळंच होता. अगं ऐक की, माझं हे सगळं एवढं दुखतंय ना.
ए गाना हम्म
आम्ही दीड वाजल्यापासून ती कॅब घातली होती आणि अशी बॅग ओढून धरलंय.
सगळी मिरची पावडर ही सगळी झाली का?
हो, नाही, तीन दोन किलो राहिली आहे.
अजून राहिली का?
त्याची बी आहेत ना, ते वाळायला टाक.
हां गिन्या
लय डोकं दुखतंय अगं.
मैत्रिणीनं मसाला आणला, मिरची काय वा <laughs> गिन्या म्हणल्या हसाय आलं काय?
तुला काहीतरी आणलंय मी.
निशाला हसाय आला आमच्या. दाखव मसाला कसला आहे बाळा.
खाली घेताई. तेवीस किलो भरला आणि कालचा नाचचा मिळून तेरा किलो मिरची पावडर, दोन दोन किलो जिरा आणि अर्धा किलो मिरची.
असू दे, मला मला बघितलं म्हणजे माझ्या. हां विलायची आणली का? दाखव मसाला. एवढीच काळा झालाय.
ऊन पडतंय ना, दोन किलो जेवढं ऊन पडेल तेवढं खाली तर घेऊ दे की तो.
उचक ना, दाखव ना मला. नाही तर दाखव. अयो
वा, इकडे बोला आंटीला, सोमला.
नादच करायचा नाही, नादच करायचा नाही मैत्रिणींना. मैत्रिणींना हो मसाला आहे आणि ह्यातमध्ये मिरची पावडर आहे.
अगे गाडीत पेट्रोल नाही झालंय काय? चार वेळा गाडी लावायची, माघारी आणायची.
ए दिदा, अयो घरात अगं तुपाचं ती जळून जाईन.
इकडे ये पटकन तुम्ही दोघं.
धर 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 लवकर. ती मी सुंटवड्याला ही केलं या.
सोम तू पण ये ना, तू पण ये. काय
थांब,
तू पळाली.
त्यांना फेस वॉश आण.
फेस वॉश तिथे हँड वॉश आहे की.
त्याने नाही मैत्रिणींना हळद हो का ही हळकुंड भिजवून केलेली हळद आहे ना ती हो का <laughs> निघानाच, लय डार्क झाली लय.
लय डार्क झाली, डार्क
म्हणजे काय काय ताईसाहेबांनी मला आहे ना एका ताईसाहेबांना लग्नासाठी पाहिजे होती आणि ती दाखवली म्हणून बाकीच्या ताईसाहेबांनी बी ऑर्डर टाकल्या होत्या. मग ही अशी केली ती ही हो का हात वेळ लागतोय खूप.
लग्नासाठी.
ते त्यांच्या मुलीला पाहिजे होती ना लावायला, भिजवून करतात ते. कुठं
सकाळच्या व्हिडिओत म्हणलेली तू कपड्यांच्या घरी घाल, अख्ख्या बेडवर कपडे आहेत. ते लाड मम्मी पशी, माझ्या पशी नाही मार खाशील.
काय
मला घेऊन
काही पोरं मला त्रास देत असते ना.
आता एकोणीस तारीख आहे आज, अजून पंधरा ऑगस्ट सव्वीस जानेवारीला जमाना जायचा.
आज एकवीस तारीख आहे बाये, आता उद्या बावीस होईल, मग तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस, पाच दिवस राहिले तो.
तेव्हा जुनी तुला जीन्सची पॅन्ट आहे घालाय घरी?
नाही का बस तू, मी नाही घालणार ती, नाही घालणार आम्ही मोठा होतोय बंगल्यात राहतो म्हणलं.
नाही मग तुला मोठ्याचा झाला.
काय संबंध म्हणलं तुम्ही?
ए गं बस.
बंगल्याचा त्याचा काय संबंध आहे?
मग वही
ए
कशाला तिथं क्रीम आणला काय करतोय
मग मम्मी आणि चल ना पटकन सावर, मी बी आवर.
तू? नाटकच नको करूस.
मी नको केलं
हा आज मी नेणारच नाही.
मग मला कसं सांगते
शी मी दिसतीये झोपून व्हिडिओ काढताना.
पप्पानी काय केलंय, कुणाचं दोनशे घेतले तीच कळाना, काय द्यायचंय कोणाचं, फोन उचल ना. एवढी नील क्रीम द्यायची त्या ताईसाहेबांची, ती फोन उचले ना तर.
मम्मी ऐक येऊन दे की आग.
नी बाई नाही त्याला नी पप्पा दोघं कपडे आणते ना, तू कुरिअरला जा.
उद्याच्याला जाईल सकाळी शाळेत जाऊ नको, पप्पांबरोबर लवकर जा, पैसे देऊन तुला.
हम्म शाळेत नाही जायचं ना उद्या.
नको जाऊ शाळेत.
हम्म.
मॅडमला सांगायचं, म्हणायचं पंधरा ऑगस्टची सव्वीस जानेवारीचे कपडे आले.
डोळ का तसं करतोय?
मग भैया वो तो आपली स्टाईल है.
बाई कविता मावशी फोन कर.
कोणत्या मावशी पप्पांचा फोन
पप्पांचा फोन आलता.
ओढणी क्रीम आणली का विचार.
हा विचारते. दोरा देवाचा खाली पडलाय, गपचूप उचल.
काय हे माझं आहे,
ठेव तिथं, घाल.
मी घालणार आहे. मला घालायचं.
अगं पप्पांचा फोन येतोय म्हणल्या उचल, सात वाजले ते त्या.
हां बाय.
बाय मित्र हो.
नाही देतो. हो, देतो, दोन मिनिटं मॅडम.
मला हे नका देऊ फक्त, बाकी सगळं हा बांधतो एक व्हेज सांगायची का?
लय लहान आहे तो, शाळेचा आहे. कुठे नको टाकू का टाकू?
कुठे समोर ते फालुदा दिसतंय ना,
दोघं सत्कार आहे ना दोघांचा.
फालुदा नाही ना.
लागले आता इथं पुढे लावायला सुरुवात. हळू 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 हळू.
हा ना, लय लवकर बंद करता मग कधी कधी.
नाही नाही, त्यातले पिवळ्यातले दोन.
हा आणि गुलछडीचा एक द्या, म्हणजे त्याचा वास येतो ना घरात.
हम्म.
ही लय छान ओवलंय गुलाबाचा.
हा बस का, झाले का?
हा माझी फुलं दिली ना देवाला खाली.
ठीक आहे, खाली येतील.
ओके. एक साबण,
साबण,
फेस फेस वॉश, <laughs> एक भांड्याचं लिक्विड,
फेस वॉश, डिश वॉश,
हार्पिक,
इथलंच न्यायचं विचार करतो.
हां, इथनं म्हणजे इथनंच असतं रोजन. कुठं जायचं मग जठार साहेब आम्ही?
चल आता
बरोबर आहे, जाधव साहेबांच्याकडे,
सांगा तुम्ही. हां,
अजून काय अजून काय हवंय?
जाधव सरांच्याकडे जायचं.
अजून ब्लड प्युरिफाय हाय, लेवा ज्ञान बी हाय.
ब्लड प्युरिफाय, लेवगेन, हर्बल पेस्ट,
ते नेली की त्या दिवशी.
औषध किती लागते?
शेती कशावर मारता, वावरातच जात नाही आम्ही. होय जठार साहेब, शंभर रुपयावाला साबण असतो हाय दुकानात, तवर न्यायचं, ज्या दिवशी नाही त्या दिवशी बघू.
काय नाही, नीमचा साबण आहे तो.
महागच असतो मैत्रिणींना. हा फेस वॉश हो काही मी वापरते, शंभर ग्रॅम फेस वॉश आहे ना, दोनशे पस्तीसला असतो ऑइली चेहऱ्यासाठी.
हम्म त्वचेचा प्रॉब्लेम घालवायचं काम करतो. दोनशे पस्तीस.
ऑइलीसाठीच आहे का जाधव साहेब? मी हीच लावती पण मला नाही माहिती मैत्रिणींना.
हा, सगळ्यांना चालतो.
भांडी घासायसाठी हो.
डिश तसलंच भांडे लावायचं, पांढरं राहत नाही.
आणि हो का, हे असलं इकून दुबईला जायचं आम्ही.
हा हा
हे असलं इकलं ना आम्ही चाललोय दुबईला. तुम्ही आहे ना विनर, येणार आहे ना?
हा, मग काय,
ओकेच, चला या या की.
एवढ्या दुबईला चाललोय म्हणा.
हे असलं इकून दुबईला चाललोय आम्ही.
एवढे मी दोन चाललो.
जरा बरं दाखवा. किराणा मालाच्या दुकानात किती इकलं तरी जात नाही माणूस, पण हे असलं इकून आम्ही दुबईला जायचोय. कसं आहे मग?
छान. चलो दुबई,
भांड्याच्या साबणान भांड्याचं लिक्विड इकून दुबईला, चलो दुबई.
चलो दुबई. भांडी घासायचं साबण, भांडी घासायचं लिक्विड, टॉयलेट क्लीनर, भांडी घासायचं सा <clears throat> परत काय, डोक्याचं तेल, शॅम्पू, साबण, पेस्ट, रोजच्या रोज जीवनात लागणाऱ्या वस्तू घ्यायच्या, वापरायच्या वापरायच्या वापरायच्या, जायचं फिरायला.
हम्म
कोण नेतं किराणा दुकानाला नेतो का आपल्याला? नाही.
ना ना.
मॉलवाला नेतो का? नाही. आणि डायरेक्ट येतं, डायरेक्ट द्यायचं.
हम्म नऊ वाजले. लाडू करताना किती पोळले हातांना मैत्रिणींनो बघा, काय खरं नाही गड्या. दुबईला काय असलं हात घेऊन जायचं का पोळल्याला? आहे का तुमच्याकडं काय द्यायचं पप्पा? हाताला पोळल्याला काय घालवायचं?
उडले.
बिचारे एवढी नीली क्रीम कुट्ट कुट्ट लावायची.
सगळी जगह चलता है.
लय कंटाळा आलाय अक्षरशः.
हम एक मिनट एक मिनट.
हे श दिस जाधव साहेब शटर खाली ओढत होतं माहिती आहे का, पण मलाच मलाच कंटाळा आला होता, मलाच बसायचं होतं, जरा विसावा घ्यायचा होता आणि मग घरी जायचं होतं.
हम्म.
<laughs> कारण काल बसायच मिळलं नाही, नाणी नाही त्याच्यामुळं. काम मैत्रिणींना उन्हातलं नसतं, धावपळीचं नसतं, आपल्या आतल्या आतच काम असतं बंगल्यात. पण आहे ना असं थोडंसं कंटाळा येतो, थोडंसं उन्हातलं काम पाहिजे पळापळीचं. हे लाडू खाऊन खाऊन मी झाली लाडूगत.
अव ग खाऊ नाही वय माझ्या बाळाचा खाऊ संपलाय. आणलाय की. अव ग आणलाय आणलाय दम.
ह्या बाळा चांगलं, ह्या बाळा चांगलं
ह्या बाळाचा बी आणलाय.
माझं मित्र
ह्या बाळाला शनिवार उद्या मॅगी.
लाखात दे ना ते
हा ह्या दुसऱ्या बाळाचं. हो काळू काय आणलंय माझ्या बाळाला. हो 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 हो. <laughs> त्याला हो हे कॅट फूड आहे ना काळाला तीन किलोचं कॅट फूड पंधरा दिवसच जातं. आठशे न साडेआठशे रुपये घेतात. साडेआठशे रुपयाचं कॅट फूड पंधरा दिवस जात.
तुला सांगायचं निर्मा लागतो निर्मा.
हे एक पार्सल महागारी आलं मैत्रिणींनो. ताई साहेब तुमचं पार्सल आता सोमवारी टाकते पोस्टाने. ही आहे बंगालच्या ताईसाहेबांचं, वेस्ट बंगाल. हे काही पार कुरिअरने जात नाही तुमच्या गावापर्यंत. तर आता मी टाकते हे नाही. ही माझ्या देवबाप्पाचा हार. मैत्रिणींनो देवबाप्पाला माझ्या हार घेतल्याशिवाय ना माझं पाऊलच पुढं जात नाही. ही माझी पिशवी आणि ही माझी लक्ष्मी आणि ही दाजींची लक्ष्मी. लय साथ देतं बाळ माझं मला, लय छान आहे. हे माझ्या क्रीम आणि ते आणल्या त्या फेसवॉश आणि ती. चल गी घरात. चला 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 आता. अयो मसाला आणला मैत्रिणींनो, ती इथंच आहे मागाशी आणलेला.
शेवटी मला आणलं
काय आणलं बाळा? थांबा.
तेहतीसशे रुपये लिटर होते.
हां
तेहतीसशे रुपये लिटर.
काळ्या बघितलं, काळ्या लाडू केले तर इथं ती लाडू केलेलं आहे ना, लई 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 चिकट झालंय, पण आता उद्या पुसल. इकडं माझं देवबाप्पांचं बघा हार आहेत ना, सुकायच्या आधी मी हार घेऊन येते. ही फुलं दिसतात का? आणि आता वाजल्यात बरोबर, अगो बाया ह्यात तर लईच वाजले, दीड, ह्यात तर दीडच वाजली, नऊ वाजले असते ना, साडेनऊ किती, साडेनऊ का पावणे दहा वाजल्यात. काळ्या भेळ सुद्धा खात नाही, पहिलं सगळं खात होता, आता ती जोगेश्वरीची भेळ आणली तरी काळ्याने खाल्ली नाही.
मला काय काय आणलं?
काय आणलंय तुम्हाला? त्याला खायला द्यायचंय काळ्याला आधी. त्याला दुसऱ्या भांड्यात दे, कॅटफूडचं भांडं त्याचं बाहेर असेल, आण.
नाईन फाईव्ह
हॅलो
कसा लिटर आहे माहिती आहे का?
हां काय आणलंय?
तेहतीसशे रुपये लिटर आहे.
हॅलो
दे.
हे एनर्जी देतो.
बर.
आणि वेल हार्ट हार्ट अटॅक येऊ नये म्हणून.
मला आणले का?
नाही नाही, मी मला वा वा- वापरतो, कोर्स करतो.
बर, प्या.
आणि कपले खोकले.
तपल्यालाच आणले, माझं काय होईना.
प्रॉब्लेम नाही पण
मला प्रॉब्लेम असून मला आणत नाही तर मैत्रिणींनो, स्वतःला प्रॉब्लेम नाही तरी स्वतःची काळजी करतात.
बरी खा तू, खा, चल बाय. हा.
आणि मला एवढं कोलेस्ट्रॉल माझं वाढतंय तरी मला
पण बिगर मग बिगर केमिकल खा ना तू. केमिकलच्या गोळ्या आणून खाते.
तुम्ही देत नाही ना, तुम्ही तुम्हाला चार चार हजारच आणता.
द्यायला काय? अरे तुझं दोन आयडी द्यायचे आहेत.
कसं कशाचं आयडन काय? ए नीट फोड.
तुझं तू आणू शकतो.
अयो गणेशने तो का कसं फोडलं? काय रे गणेश तो केलं? हो का रीच पप्पा कसं फोडलं?
नऊ नऊ लाख
बास की आता किती फोडतो या?
असं पण टाकून दे. जडायला लागतं एक तर खात.
किती भूक लागली बा त्याला, किती भूक लागली तीच पप्पा वताव त्याला.
होतलं का बाबा?
लय थोडं वतले आता ते काय सकाळपासून उपाशी आहे, त्यांनी काहीच खाल्लं नाही.
त्याचं भांड
त्याचं भांडं घासाय ठेवलंय, सकाळी दूध दिलेलं पण खाल्लं नाही.
नाही कसं बोललंय बा
बघितलं का?
मांजराने कुत्रा नेलं.
आज केलेली आहे कढी.
हे काय आहे?
काय हो?
काय ते?
<laughs>
हो.
त्याची त्याची मिठी चालली काय आता, ती खाली पडलेलं पण टाका त्यात.
खाईन चल.
नाही खाता हो, नाही खाता येत.
खाईन ती संपल्यावर खाईन.
अहो नाही खात, अहो नाही.
नाही खाल्लं तर टाक.
बर.
हे पप्पा, तुमचा अख्खा पायाचा व्यायाम राहिलाय.
आताच कुठं हात लावतो त्याला? हा.
किती किती दिवस.
टडाम.